नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आज आहे सोमवार आणि माझं 16 सोमवारचं व्रत सुरू आहे, त्यामुळे मी आज पूजा मांडणी करणार होते. तर म्हटलं चला आज तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करूया. तर 16 सोमवार व्रताची पूजा मांडण्याच्या पूर्वी मी रोजची देवपूजा करून घेतलेली आहे. सर्व देवांना स्नान वगैरे घालून त्यांच्या आसनावरती स्थानापन्न केलेलं आहे आणि आज मी देवांना झेंडूची फुले अर्पण केलेली आहेत. तर आज मी देवघरामध्ये अशा प्रकारे झेंडूच्या फुलांची आरास केलेली आहे. खूप छान आणि सुंदर दिसत आहेत सगळेच देव आणि झेंडूची फुलं पण अशी खूप उठून दिसत आहेत. त्यामुळे म्हटलं आज काल फुल मार्केटला गेले होते तर झेंडूची एकसारखी फुलं मला तिथं मिळाली, तर मी ती घेतली आणि आज ती देवांना वाहिली आणि तिथेच मला गजरे पण मिळाले छान, म्हणून मी आज कलशासाठी पण एक गजरा आणि 16 सोमवारच्या पूजेसाठी पण एक गजरा आणलेला आहे की आज सोमवारमध्ये पांढऱ्या फुलांचा वापर करायचा, म्हणून मग मी त्या पूजेमध्ये पांढरी फुलं वापरणार आहे आणि या ठिकाणी मी झेंडूची फुलं वापरलेली आहेत. तर अशा प्रकारे माझी रोजची देवपूजा करून झालेली आहे. आता मी 16 सोमवार व्रताची पूजा मांडणी करून घेणार आहे. तर सर्वप्रथम मी या ठिकाणी पिंड घेतलेली आहे. तर पिंडीला मगाशी देखील अभिषेक केला होता, परंतु आता वेगळी पूजा मांडायची आहे आणि मगाशी मी चंदन वगैरे लावलं होतं म्हणून आता परत धुवून घेतली आहे पिंड स्वच्छ अशी आणि एका तामणात ठेवलेली आहे. एका बाजूला दिवा प्रज्वलित करून घेतलेला आहे, धूप आणि उदबत्ती लावून घेतलेल्या आहे आणि या ठिकाणी मी अभिषेक करणार आहे पाण्याचा. तर गळकी ठेवलेली आहे आणि नित्यसेवेचं पुस्तक घेतलेलं आहे. तर ही गळकी आता तुमच्याकडे त्याला काय म्हणतात मला माहीत नाही, पण आमच्याकडे याला गळकी म्हणतात. तर अभिषेकाच्या वेळेस अशी गळकी वापरली ना तर काम खूप सोपं होतं, म्हणजे सारखं पाणी घालत बसावं लागत नाही, कारण आपले सगळे स्तोत्र मंत्र पाठ नसतात. त्यामुळे मग गळकीमध्ये पाणी ठेवून दिलं की मग आपण इकडे वाचनात आपलं लक्ष लागू शकतं. अशा प्रकारे मी जलाभिषेकाला सुरुवात केलेली आहे आणि मी नित्यसेवेच्या पुस्तकातलं अष्टोत्तर नामावली म्हटलेली आहे. त्याच्यानंतर कालभैरवाष्टक म्हटलेलं आहे आणि शिवमहिमा म्हणलेला आहे.
तर अशा प्रकारे माझा अभिषेक करून झालेला आहे. तर अभिषेक करून झाल्याच्या नंतर मी पिंड त्या तामणातून काढून स्वच्छ पुसून घेतलेली आहे आणि एक कपडा अंथरला आहे पांढऱ्या रंगाचाच वापरायचा. आता माझ्या देव्हाऱ्याला अशी फळीची प्रोव्हिजन करून घेतलेली आहे की तुम्हाला वेगळा चौरंग किंवा पाट मांडायची गरज नाही, त्यामुळे मी तिथेच देवांच्या समोरच पूजा मांडत आहे. तर मी एक तामण घेतलेलं आहे, तामणामध्ये अक्षदा ठेवलेल्या आहेत आणि अक्षदांवरती पिंड ठेवलेले आहे. पिंडीला चंदन लावून घेतलंय आणि मी गजरा आणला होता मगाशी तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे पिंडीला पांढऱ्या फुलांचा गजरा वाहून घेतलेला आहे आणि अतिशय वास असा सुगंध दरवळतोय फुलांचा. त्यानंतर मी अशी बेलाची पानं वाहून घेतलेली आहेत. मला धोत्र्याचं फळ मिळालं नाही कारण ते म्हटले की सोमवारी सकाळीच तुम्हाला मिळेल. काल मला मार्केटमध्ये नाही मिळालं, पण आज ऑफिस पूजा आणि सगळे आवरायचं होतं, त्यामुळे मला सकाळी काही बाहेर जाता आलं नाही. त्यामुळे मी बेलच वाहिला आणि पांढऱ्या रंगाची फुलं आणली होती त्याची अशी आरास करून घेतली. त्यानंतर धूपदीप ओवाळला. अशा प्रकारे माझी यथासांग अशी पूजा मांडून झालेली आहे. तर या ठिकाणी माझी 16 सोमवारची व्रतकथा वाचून झाली आणि त्यानंतर मी आरती केली. आरती केल्याच्या नंतर मी दूध आणि केळीचा नैवेद्य दाखवलेला आहे. तर आता सकाळची वेळ आहे त्यामुळे मी दूध आणि केळीचा नैवेद्य दाखवला आहे, परंतु रात्री चुरम्याचे लाडू करणार आहे. आता मी पूजा आटोपून ऑफिसला जाणार आहे आणि त्याच्यानंतर संध्याकाळी घरी येऊन आंघोळ करून चुरम्याचे लाडू बनवणार आणि चुरम्याचे लाडू बनवल्याच्या नंतर तो नैवेद्य घरात देखील दाखवणार आणि मंदिरात देखील मी तो घेऊन जाणार आहे. तर आता मी संध्याकाळी घरी आल्याच्या नंतर हे लाडू बनवलेले आहेत, 3 लाडू बनवलेले आहेत. यातला एक मी मंदिरात देणार, दुसरा मी ब्राह्मणांना किंवा गाई मिळाली तर गाईला देणार आणि तिसरा मी स्वतः खाणार आणि हे चुरमाचा एक लाडू खाऊन मी उपवास सोडणार आहे. 2 टप्प्यात व्हिडिओ शूट करायचा होता, त्यामुळे आज दिवसभरात मला व्हिडिओ अपलोड करता आला नाही, कारण दोन्ही वेळचं शूट घेऊनच मला तो एकत्रित दाखवायचा होता. त्यामुळे मी संध्याकाळचं पण नैवेद्य याच्यामध्येच घेतलेला आहे. अशा प्रकारे माझी 16 सोमवार व्रताची पूजा मांडून झालेली आहे आणि मी संध्याकाळचा चुरम्याच्या लाडूचा नैवेद्य देखील दाखवून झालेला आहे. तर आता मी मंदिरात जाणार आहे आणि मंदिरात जाऊन आल्याच्या नंतर मग उपवास सोडणार आहे. तर पुढच्या सोमवारी मी मंदिरात जाईल तर तिथला देखील मी व्हिडिओ शूट करेल, परंतु आज गडबडीमध्ये मला तिथला व्हिडिओ शूट करता आला नाही, त्यामुळे मी घरातल्याच पूजेचा व्हिडिओ या ठिकाणी तुमच्यासाठी बनवला आहे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक व शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा छानशा माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.